ए पुरीनो, पटापट आवरा.
हा हा काका.
वरून नेऊन टाकायचं, राळा करायचा आहे.
हा.
सरपंच नाही तर लय बोलते मला.
वय वय आवरते.
एवढी आपल्याला वर घेऊन जायची.
एखादा फळकूट बांधून दिला असं इथून, आम्ही इथून वर व्हायला असताना.
नाही, ते आता इकडून काय करता येत नाही ना, त्यांनी सांगितलं जिनवूनच करा.
बरं बरं.
ए काजल, आवर पटपट.
अय काजल,
काय खरं अक्षय?
काय तुला इतके दिवस तुझ्या संग बोलतो, तू काय नीट बोला ना बी माझ्या संग.
काय बोलू बाबा? हं?
अरे जरा विचार कर ना मी बोललेलो.
विचार केला बरं का मी, पण नाही रे, नाही जुळायचं.
अरे का अरे सगळं आहे ना माझ्याकडे, काय कमी आहे सांग बरं.
नाही बाबा, कसं आहे ना, एक तर आमची परिस्थिती अशी गरीब, आम्ही असे काम करतोय. हा, तू एवढ्या मोठ्या घराण्यातला पोरगा. हा.
आणि मग ते लग्न केल्यावर तुला हे असे काम करायची गरज पडणार आहे का? सगळं आयतं भेटेल ना.
आणि तुझ्या घरचे मला ऍक्सेप्ट करणार आहे वय?
घरच्यांचं बघते ना, घरच्यांचं काय.
नाही रे, नको. आणि ऐक ना, माझी बहीण आली ना, तिने जर मला तुझ्या संग असं बोलताना पाहिलं ना तर माझी वाट लागल.
अरे की आता ती
तू असं सारखं सारखं नको येत जाऊ बाबा इकडं.
आपण सारखं सारखं नको येत जाऊ, मग कुठं जाऊ? आणि तुला माहिती आहे ना माझं जीव अडकलाय तुझ्यात.
पण मी इथं कामाला आहे, मला कामावरून ना मालक बी काढून देईन तू जर असं उभं राहिलं इथं तर.
आपण कशाला मग तू व्यवस्थित बोलत बी नाही माझ्या संग, नुसतं मला बघितले का नुसतं असं लांब लांब पळते का? म्हणजे मी पैसेवाला म्हणजे काय मी वाईट माणूस आहे का?
मी कधी म्हटलं तू वाईट आहे? तू पण चांगलं आहे, पण मग आमचीच लायकी नाही तुझ्यासोबत बोलायची वगैरे.
अरे ते तू ठरवलंय मनाने. असं लोक म्हणतात का मग गरीब आणि श्रीमंत संग बोलायचं नाही?
असं नाही रे अक्षय, मला पण असं वाटतं की माझं चांगल्या ठिकाणी लग्न व्हावं, चांगलं पोरगा भेटावा, असं तसं. पण अरे माझी परिस्थिती तशी साथ नाही देत.
परिस्थितीचं काय, आज ना उद्या सुधरण ना. आणि कोण काय जन्मतच श्रीमंत असतं का? कष्ट केल्याने माणूस श्रीमंत होतो, पैसा पाणी येतो.
पण माझ्या बहिणीला जर माहीत झालं ना, माझी बहीण लई डेंजर आहे, मला इथंच मारल. तू प्लीज जा ना इथून.
आणि तू दरवेळेस असंच करते, मी कुठं बोलायला थांबलो का तू जा इथून, हे बघ आणि ते बघ, लोक बघते.
नको, मला ना पाठी खाली करायला जायचंय. जाय तू पटकन इथं, मालकाने जर पाहिलं ना मला कामावरून काढून देते. मी सांगते तुला नंतर, जाय.
पण नंतर तू आता नंतर नंतर मला आता किती महिने मला तू नुसतं म्हणते नंतर सांगते नंतर सांगते, सांगत जा ना, बोल की डायरेक्ट.
काय सांगू?
म्हणजे मी नाही आवडत का तुला?
ऐक ना, तू जाय ना प्लीज.
म्हणजे मी तुला आवडत नाही का?
अरे तसं नाही रे काही. हे ऐक ते बाई, माझी बहीण आली, जाय पळ पटकन पळ.
काजे, काय ग, तो काय करत होता इथं?
काय? हा काय नाही ग ताई, तो पाहत होतो तो म्हणे एवढं मोठं बिल्डिंग वर तुम्ही वाहतात म्हणे, कसं वाहतात म्हणे. इथून त्याने एक आयडिया दिली आपल्याला.
त्याला म्हणा काय?
तो म्हणे एक चराट घ्यायचा, त्याला गोणी बांधायची आणि इथून पाट्या अशा टाकायच्या त्याच्यामध्ये भरू भरू वर वाढायच्या.
येडबिड समजते का मला?
काय काय मी पाटी टाकून येऊ का?
काय म्हणत होता ते सांग. नको नको, ती पाठी ठेव खाली.
काय झालं?
आणि खरं खरं सांग काय म्हणत होता. मी ना वरतून तुमची गंमत पाहत होते.
काय पाहत होती?
गंमत तुमची दोघांची, काय पाहणार आहे मी?
अगं ताई काय नाही ग, बोलत होता तो नुसता.
काय बोलत होता?
काही नाही असंच.
खरं खरं सांग.
सांगू का तुला खरं?
मग खोटं बोलली तर विचार करले तुडवीन मी तुला.
काय? हा अगं तो बोलत होता, तो माझ्या संग लग्न करायचं म्हणतोय.
लग्न?
हा.
आपली ना तेवढी लायकी नाही. त्याला म्हणा तू ना बाबा असे मोठे मोठे स्वप्न नको पाहू काजे, तुला चांगलं माहिती आहे आपली काय परिस्थिती आहे, माहिती आहे ना?
माहित आहे.
आणि जेवढे मोठे लोक राहता ना ते ना माहिती ना कशी मजा घेता गरीबाची, त्याच्यामुळे ना एवढे मोठे स्वप्न नको पाहू तू.
अगं नाही ग, मी काही स्वप्न बिप्न नाही पाहिलं आणि त्याला होकार बी नाही दिला बरं का.
नाही दिला ना?
नाही.
खरं का?
शपथ.
तू त्याला सांगून दे, आम्ही तिथं लोकांची तर ना दोन पैशासाठी कामाला येतो म्हणा, आम्ही कमवू तवा खाऊ, तुमचं काय बाबा म्हणा.
सांगितलं मी.
हा,
तो बोलतोय लग्न झाल्यावर तुझी परिस्थिती बदलेल, तुला अशा कामाला यावं नाही लागणार.
आणि हे सगळ्यांना आधी गोड गोड बोलायच्या बाता राहत्या. तू ना असं ना कोणाच्या बोलण्यात फसत नको जाऊ बरं. तुला मी लय वेळा सांगेले कामाशी काम ठेवायचं आहे.
हम्म.
हा, झालं काय कमी जास्त मग काय करायचं?
वे.
आजकालची दुनिया कशी झाली तुला माहिती आहे ना?
एक सांगू का ताई?
हा.
मला बी आवडायला लागलाय ग तो.
काय?
म्हणजे आवडतो मला, पण मी त्याला कधी बोलले नाही असं.
हे बाय काजे, पुढचं पाऊल उचलताना तू ना मागचा पुढचा विचार कर, अजून माझं पण व्हायचंय.
नाही नाही, मी असं काही नाही करणार.
पाय बाय, नाही तर
तुला विश्वास आहे ना ग तायडे मायावर?
विश्वास ठेवू का पण?
खरंच ग शपथ, मी तसं काही नाही करणार.
पाय हा, नाही तर ना आपल्या तोंडात मारत कोण नाही राहायचं.
हा.
आता उचल पाठी चाल, बस ना आता, पोट दुखन ना एवढं काल घेती? थोडं थोडं वाईट पुढं आपल्याला लय डबल पैसा देऊ राहिले.
आईला पर वैताग आला हो. ही पोरगी कशीच ऐका ना. मला माहिती आहे तिचं बी मग जीव आहे माझ्यावर, पण काय करावा. घरच्यांचं काय नाही, घरचे माझ्या शब्दाचे पुढं नाही. काय मस्त एवढं कामं करतो, एवढी शेती सांभाळतो, घरच्यांचं काय विषय नाही माझ्या. पण आता करावं काय? ही कशी ऐकन म्हणजे मला कशी आमन आयडिया. सरपंचांच्या इथं कामाला आहे ना, म्हणजे सरपंचांनाच सांगतो की माझं असं असं आहे आणि ते मनापासून आहे. नाही सरपंच चांगले आहेत, म्हणजे बरोबर सरपंच जुळून देतील माझं लग्न. जातो त्यांच्याकडं.
लोकांचे राडे वेगळे, कित्येक प्रॉब्लेम सॉल्व करा दिवसभर. ग्रामपंचायतीचे प्रॉब्लेम, हे प्रॉब्लेम, याला पाणी नाही, त्याला लाईट नाही. तानाचे बाबा, गावकी सांभाळायचं काम सोपं नाही. असं वाटतं सरपंच पदाचा राजीनामा देऊन टाकावा एकदाचा. रोज समस्या आणून टाकतो जरा.
आईला झोपल्यात का ना आता कसं उठू का नको, बोलावं तर लागेल, काम तर अर्जंट आहे. आणि फायदा बघा ना, खुश होते मग माझं काम लवकर होईल. मग कसं उठू? झोपले तेच ते. माझं माझं काम होतं अर्जंट. आता झोपलेत का?
हळूच बोल, झोपले चिडतेन.
हा.
नंतर तुझा काय असेल प्रॉब्लेम सांग.
हा का?
हा, आराम करते.
बरं बरं, इथंच बसतो.
कडक स्वभाव आहे, बसून राहा.
माहिती आहे मला.
मोठ्याने बोलू नको, काही डिस्टर्ब करू नको, गोळी खाऊन जाशील.
नाही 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 बसतो. नाही नाही बसतो, इथंच बसतो.
येतो मग मी.
टाईम झाला. ऊसाला पाणी दिलं का नाही काय माहिती गाड्याने.
नमस्कार सर.
अरे अक्षय, तू कधी आला?
हो, बराच वेळ झाला आलतो, तुम्ही झोपले ते म्हणलं आराम करून द्यावा.
हा, बरं झालं गड्या, मला आराम करून दिला. मध्ये माझी झोपमोड झाली का माझं डोकं दुखतं.
हा नाही, तुमच्या मागे आता लय व्याप असतो ना.
खूप व्याप आहे पाठीमागं.
मग काम ते काम असं होतं, ते आता तुमच्याकडे कामाला नाही की ते त्या दोन पोरी, त्याच्यातली एक ती काजल.
बरं, काय काम काढलं तू? हं. कोण? हा, ते राळा करायचा आहे ते आपलं वाशांड वाहतात त्या आज.
हा हा हा,
हां, त्यातले कोण म्हणला?
काजल.
हां हां, बरं.
ती मला आवडली हो, मला लग्न करायचं ते संग.
हां, तुझा बाप ठेशीन ना तुला धरून.
अहो नाही, घरच्यांना घरचे म्हणले तुझ्या मानाने कर, आणि त्यांना माहिती आहे ना मी किती कामं करतो, घरचे सगळे कामं तर मीच करतो, माझ्या शब्दाचे पुढे नाहीत ते.
अरे पण तुमची परिस्थिती काय, ते आपले गरीब माणसं झोपडीत राहतात, ते पाठीमागं त्यांनी आपलं छप्पर आहे त्यांचं तिकडं त्या वाड्याच्या अलीकडून, आलं का लक्षात? त्याच्यात राहतात किती 7-8 वर्ष झाली ते इकडे बाहेरगावचे आहेत ते, आलं का लक्षात? पण ते बाहेरगावचे असे ना का, पण परिस्थिती नाजूक आहे. तुझा बाप म्हणून आज माझ्याबरोबर ग्रामपंचायतला इलेक्शनला काय मला मदत आहे तुझ्या बापाची, आणि तुमची परिस्थिती खूप चांगली आहे, तू एकुलता एक आहे ना, आणि तुझा बाप तर डेंजर आहे.
हां नाही तसं नाही, पण मी
तू म्हणला का बापाला माझं असं असं काही तुमचं प्रेम बिम आहे काय?
प्रेम झालंय म्हणजे मग 5-6 महिने झालं त्याला, पण ती बोलतच नाही माझ्या संग, घाबरते, म्हणते तुझी परिस्थिती कुठं, माझी परिस्थिती कुठं, तुम्ही लय पैशावाले आहेत, आम्ही गरीब.
कधी? 5-6?
अहो इथं काय प्रेमात काय गरीब श्रीमंत काय असतं का?
नाही, प्रेमात काही नसतं म्हणायला, नाहीतरी तशा तरी आता कुठं मुली भेटतात रे, आलं का लक्षात? हं? चांगल्याला भेटणार मुली. हं? मस्त सोयरी काय आलते तुला, पण तुझंही तरी कुठं जमतंय अजून, आलं का लक्षात?
नाही.
चांगली मुलगी पसंत आहे तुला?
मला पसंत, पण ती काहीच बोलत नाही हो. काही सांगत
ती कशी काय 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 बोलल? हां, ते कसं असतं, ज्याला त्याला परिस्थितीमुळे लाजल्या जातात माणसं, आलं का लक्षात? तू म्हणला का तिला काही लग्नाविषयी?
बोललो मी तिला, आपण लग्न करू म्हणलं.
मग? हं.
आणि काय म्हणलं आता लग्न केलं तिला कामाची काय गरज आहे, उलट तिच्या घरच्यांना बी बघन मी, सांभाळीन. काय कुठं.
नाही ते होईल, ते चांगलंच होईल. हं? एक काम कर, या गोष्टीला मला असं वाटतं तुझ्या वडिलांना जर म्हणावं तर तुझे वडील काही तयार होणार नाहीत अक्षय, आलं का लक्षात?
हां.
आई पण तयार होणार नाही तुझी, दोघांचे स्वभाव सारखेच आहेत. मला असं वाटतं की मीच तुमचं लग्न लावून देतो. हां, कोर्ट मॅरेज करू आपण. हां, ती पण सध्या नाही, वय भरपूर झाले आहेत, म्हणजे हे काय लहान नाही आहेत त्या दोघी पण, आलं का लक्षात?
हां. हं.
तर आता मला अगोदर तिच्या बहिणीला सांगावं लागेल, आलं का लक्षात? मग तिच्या आईवडिलांशी बोलतो, हां, तुला बोलून घेतो आणि आपण काय करू, कोर्ट मॅरेज करू आणि झाल्याच्यानंतर तुम्ही माझ्या इथं राहा आणि मग तुझ्या आईवडिलांना सांगू, वर्ष मजल्यावर राहा.
हो. हा चालतंय.
हां, जमान ना?
हा.
हां, खुश झाला गडी, आईला लग्न म्हणलं का आईला गुदगुल्याच व्हायला लागलं तुला तर.
अं, हं.
अक्षय जाऊ दे, माझ्या इलेक्शनला लय पळाला रे तू, आहे की नाही?
हा तेवढं. आता
सगळे पोरं घेऊनच पळतोय नुसते.
आता तुमच्यासाठी नाही पळायचं मग कोणासाठी पळायचं?
मग चौकात तर केवढा तोफान फटाकडे उडीत होता, तुझ्या पदरच उडवले होते तर. हा
हा मग आता तुम्ही निवडून आले म्हणजे एवढी खुशी झाली ती लईच.
<laughs> चालत चालत जाऊ दे, वाजवून टाकू तुझं.
हा.
हां हां, पण कधी एक काम करायचं मात्र, हे कर तू, हां, पण ते विरोधी पार्टीचा आहे ना ते पाटील, हां, त्याच्या नादात नाही लागायचं बरं कधी.
हां. नाही नाही, मी फक्त कसं आता कधी कधी कामापुरतं काम असलं ना.
हां, नाही नाही, बोलायचं सुद्धा नाही त्याच्याबरोबर.
बरं जाऊ दे, नाही बोलत.
तुझे काय काम पडतं त्याच्याकडं?
नाही ते आता.
अजिबात बोलायचं नाही.
बरं चालते.
मला का जर का काही दिसलं नाही, जाऊ दे, जा त्या पाटलाकडे घे तुझं लग्न, मला नाही.
नाही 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 जात त्याच्याकडं.
मी बघतो कधी मध्ये ते चौकात पारावर बघतो, इकडं बघतो, गप्पा मारतो गुलू गुलू.
बरं. नाही बोलत मी आता.
नाही ते जा त्याच्याकडे काही
अहो जाऊ द्या ना सर, पण नाही बोलत मी, तेवढं लग्नाचं बघा.
अजिबात तिकडं जायचं नाही.
नाही जात.
नक्की?
नक्की.
हां, तुझा बाप नाही, तुझा बाप एकनिष्ठ आहे, पण तू कधी इकडं कधी मग तू नाही इलेक्शनला काम केलं, फाटाकडे वाजवले, त्याच्यावर काय ह्याला बोलतो?
बरं नाही बोलत.
मला लय राग आहे त्याचा, माहिती आहे ना तुला?
नाही नाही, ते करतात तसं कुरघोड्या करते ते.
हा, काड्या करते, लावा लावा करते, उलट तो काय म्हणला कुठं काय जर झालं तर मला सांगत जाय.
हां.
हं?
चालते ना. हा.
जाय मग मी त्यांना, नाही तर थांब एक काम कर, मी ते सुपरवायझरला बोलून घेतो.
हां.
हं?
हां.
आणि लगेच त्यांना बोलून घेतो पोरींना.
हा चालतं, मी थांबतो इथं.
हां, ओ ताते,
हा.
बोला सरपंच साहेब.
त्या दोन पोरी कामाला आहेत ना आपल्याकडं, ते काजल आणि तिची बहीण, दोघींना बोलून घ्यायचं.
हो. बोलून घेतो.
हा आणा बोलून लगेच.
लगेच बोलू का?
हा आणा लगेच. माझ्या मग किती लोड दिवसभराचा, एवढा दमलं, थोडासा अंग टाकलं. हां किती लोड आहे पाहिलं ना तू?
आता भरपूर काम करता.
सारखे माणसं तिकडे गेलं कसं सारखं चालूच राहतंय. जिल्हा परिषदलाही जावं लागतंय, पंचायत समितीतही जावं लागतंय, गावातही पाणी सुटलं का नाही, हां शिपायाकडे लक्ष द्या.
बरं
कोणाची ओरड नाही आली पाहिजे. आली कधी ओरड?
नाही.
शिवाय आपण रुपया कधी कोणाचं खात नाही, माहिती आहे ना?
नाही, माहिती की सगळं.
आता माझ्या डोक्यात आलं आहे, गावाला आहे ना 2 गिरण्या फुकट.
हा का?
हा फुकट जळून न्या. नंतर अजून एक डोक्यात आलं आहे, 2 ट्रॅक्टर घ्यायची, फक्त डिझेल टाकून न्या वापरायला.
हां
ज्यांना काही ना शेतकऱ्यांना आहे ते त्यांचे आहेत, पण काहींना नाही ट्रॅक्टर.
हा,
हां डिझेल टाका न्या. आलं का लक्षात?
भारी होईल मग.
हा आणि ते स्मशानभूमीला पण कंपाऊंड करण्याचा विचार आहे आता.
हां हां
एक ॲम्ब्युलन्सही घेऊन टाकू गावाला, आहे की नाही?
हां, मग मग भारी होईल, मग अडचण नाही यायची कोणालाच.
हां खूप
<laughs>
आलं सरपंच साहेब, यांना आणलं.
आणलं का?
हो.
बरं या, बोलो काम आहे जरा.
हा, आम्हाला कशाला बोलावलं?
या अक्षय तू इकडे इथं बस. हा बस, ये इथं. हां तात्या तुम्ही बघा तुमचं काम. चालेल. काजल तुझंच नाव आहे ना?
नाही, तिचं नाव आहे.
बेटा हा तिचंच ना, मी हाक मारत असतो ना कधी मध्ये.
हा हा.
तुझं अर्चना आहे, माझ्या सगळं लक्षात राहतं, एवढा कामाचा जरी व्यापार असला तरी. आलं का लक्षात?
पण सरपंच तुम्ही इथं आम्हाला का बोलवलं? काय झालं? काय चुकलं काम आमच्याकडून?
नाही काम नाही चुकलं तुमचं. तर मला काय म्हणायचं आहे माहिती आहे का? हे बघ अर्चना, काय झालं आहे माहिती आहे का? हा अक्षय याच्या घरची परिस्थिती चांगली आहे, एकुलता एक आहे, शेतीवाडी भरपूर आहे, खूप काही शेतात काम करतो, दूध धंदा आहे. आलं का लक्षात? आता विषय असा आहे की याचं हिच्यावर प्रेम जडलं आहे आणि तिचं तो म्हणतो तिचं पण आहे. आता तुझं आहे का गं प्रेम? काय तुमची गाठी भेटी झाल्यात का पहिले?
म्हणजे मी नाही जात त्याला भेटायला, तोच येतो.
हा काही का होईना, तो येतोय तुला भेटायला. तुला पसंत आहे का पोरगं?
मी कसं सांगू आता?
तू कसं सांगू मग, काय ती सांगणार आहे का? तुमचं झालंय ना बोलणं, तू नको बोलू, मला तिच्या तोंडून खरं करून घेऊ दे. आलं का लक्षात? उद्या तू काहीही म्हणशील.
नाही.
मला सांग काजल की तुम्ही दोघं अगोदर एकमेकाला भरपूर वेळा भेटलेत ना? त्यांनी मला सांगितलं आहे सगळं काही.
वय.
भेटलेत ना? बरं, तुला पसंत आहे का? तू एवढ्याच माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, हो नाही.
तिला नको घाबरू अजिबात. तिला घाबरली ना हे असं घाबरू, जे खरं आहे ते सांग.
असेल काही तर सांगून दे. असेल काही तर सांगून दे, कशाला मनात ठेवते.
हां,
वय, मला आवडतोय तो.
आवडतोय तो. बर,
पण मग सरपंच ते कसं आहे, ते किती मोठे, आम्ही किती लहान, त्यात आमची परिस्थिती तर तुमच्यापासून काही लपली का? आम्ही कमवू तेव्हा खाऊ, तसं भीती वाटते हो नाही का काही गोष्टी म्हणजे तर.
असं आहे माहिती आहे का, गरीब आणि श्रीमंत असं काही भेदभाव नाही. मी भरपूर वेळा बहुतेक जणांना सांगत असतो, बहुतेक लग्न लावलेत मी गरिबाचे श्रीमंताचे. तर विषय असा आहे की गरिबी येते पण जाते पण, आलं का लक्षात? श्रीमंती पण येते पण जाते पण, असं काही नाही. गरिबाचे श्रीमंत होतात, श्रीमंताचे गरीब होतात. आणि आता मुली तरी कुठं भेटतात, अशी परिस्थिती आहे. चांगलं आहे त्याचं जर होऊन जर गेलं लग्न तर फक्त एवढंच आहे की त्याचे आईवडील खूप कडक आहेत, माझ्याच पार्टीचे आहेत, पण त्यांचा स्वभाव खूप कडक आहे. हे लग्न मलाच करावं लागेल, नीट ऐकून घे. आणि लग्न केल्याच्यानंतर ते वरच्या मजल्यावर इथं राहतील काही दिवस, त्याच्या आईवडिलांना समजून सांगेन, कोर्ट मॅरेज करू आपण, त्यांना समजून सांगेन. आणि विषय असा आहे की तुम्ही अजिबात घाबरण्याचं कारण नाही मी असल्यावर. ते माझ्या शब्दाच्या पुढं नाही त्याचे आईवडील. आणि राहिला तुझ्या आईवडिलाचा प्रश्न, तुझ्या आईवडिलांना मी समजून सांगेन आणि आपण हे लग्न लावून टाकू. आलं का लक्षात?
बरं, पण मग ती कसं अजून अल्लड आहे, तिला एवढी अजून परिस्थिती.
कसले अल्लड? ती संज्ञान तर आहेच ना.
हा, पण मग तिला कसं अजून एवढी बुद्धी नाही.
अल्लड म्हणजे काय, ती संज्ञान आहे ना.
हा, ते आहेच, पण मग तरी पण असं,
मग दोघं वयामध्ये आहेत, आलं का लक्षात? त्याच्यामुळे काही अडचण नाही. हां, राहिला तुझा विषय, आलं का लक्षात?
पण तरी तिला अजून.
तिचं झाल्याच्यानंतर तुला पण माझ्याकडे एक मुलगा आहे, असा शेतीबाडीवाला आहे, चांगला आहे. अरे मग पोरींचे कल्याण झाले पाहिजेत, हे माझ्या डोक्यात आहे.
नाही नाही, मला नाही करायचं लग्न.
तू लग्न नाही करायचं मग काय असंच राहायचं काय?
मला लग्न नाही करायचं अजून.
का बरं अजून नाही करायचं म्हणजे?
नाही नाही. नाही, मला नाही करायचं.
मग आत्ताच ना बरं, ज्यावेळेस करायचं ना त्यावेळेस तुम्हाला सांग.
हा.
लग्न तर करावं लागेल की नाही? माझ्या प्रश्नाचं उत्तर दे.
हा, ते तर आहेच.
ते तर आहेच ना. तुला जेव्हा करायचं आहे त्यावेळेस मला सांग. सरपंच साहेब हिचं कल्याण झाल्यावर मग तर सांगशील ना, तुमच्या हाताने बघा.
हा, चालेल. हा हा.
हां, मग तिची जबाबदारी लागली माझ्याकडं आणि लग्नाचा खर्च सगळा मी करीन.
बरं बरं.
आणि लग्न कसं करायचं माहिती आहे का? कोर्ट मॅरेज करू, तिथून आलो का आपलं आपलं 10-20 माणसं आपल्या आपल्यातच, तिचे आईवडील, आलं का लक्षात? हां, आता तुझा आई पण मीच, बापही मीच, सरपंचही मीच, सगळं मीच.
तुम्ही.
हां, ते तात्याला घेऊ बरोबर. हां, आणि आपलं तिकडंच हॉटेलमध्ये जेवणं करू लग्न लावून आल्यावर, आलं का लक्षात? आणि मग तुझ्या बापाला सांग अख्ख्या गावाला जेवण द्या. <laughs> आलं का लक्षात? जमन ना मग?
होय.
हां, आईला लयच खुश झाले. हा,
मग आता तिच्या खुशीतच खुशी मानावं लागेल दुसरं.
तुम्ही एक काम करा बरं, दोघं जण जाऊन जसे आपण सोयरीकेला आल्यावर जमाजमीला आल्यावर हां जाऊन आपण बोलतेत ना, तसं बोलून यावर 2 मिनटं.
मी काय बोलू त्याच्याशी?
नक्की तू काय बोलू त्याच्याशी म्हणजे म्हणजे नक्की काय? आता मी अचानक झालंय ना हे, पण नक्की खरं काय बुवा तर आपल्याला एकदा परत येऊन सांगा दोघं पण. जा 2 मिनटात बोलून या. हां, लवकर.
हा.
हां, तुम्हाला एक संधी दिली ती. हां, अर्चना, असं आहे, त्यांना पण एक संधी द्यायला पाहिजे ना.
हं, बोला ना.
बस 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 बस, काय म्हणू नको रे तसं, गरीब आणि श्रीमंत असं काही नाही. मी अख्खा गाव घेऊन चालतोय बरोबर. आलं का लक्षात?
नाही ते काय,
असं काही नाही, विरोधकांचे पण कामं करतोय गावातली.
नाही ते काय, तुमचं लय नाव ऐकून आहे, पण मग कसं भीतीच वाटते अहो काही गोष्टी.
हां, मी असल्यावर काय भीती? तुम्ही 7-8 वर्ष झाली इथं राहता, तू बघ त्यांना सगळ्यांची कल्याण केले की नाही?
एक तर माझा बाप मुका आहे, त्याला काय बोलता येत नाही ना, आई अशी तर तुम्हाला चांगलं माहिती आहे.
मला माहिती आहे, सगळं माहिती आहे. तू कशाला काळजी करते?
तेच
हां, आणि माझ्यावर विश्वास आहे म्हणूनच माझ्या इथं कामं करतात, शेतीतले कामं करतात, हे कामं करतात.
तेच तर, आज 7-8 वर्ष झाली, तुम्हाला कधी काय आमचा आडा आढळलं?
नाही नाही, अजिबात नाही. लय पूर्वी चांगल्या तुम्ही. असं आहे. झालं काय लगे एवढ्या एवढ्यात बोलणं?
हा.
हायला मग यांचं पहिलं जुळलेलं आहे, काय लय बोलायचं, लय नाही बोलले म्हणायला. हा, काय झालं?
मला तर वाटतं आताच द्यावा लावून त्यांचं लग्न.
हा
आहे का नाही?
हा म्हणते ती.
नाही, तवळीच नवरी झाली.
नाही असं ना. अरे त्यांना आहे ना मस्त कपडे लत्ते घेऊ आपण बारी बारी. आलं का लक्षात?
हा.
हा, दोन दोन ड्रेस सगळं माझ्यातर्फे. हं? त्याबरोबर हिला पण घेऊन टाकू. आलं का लक्षात?
हा, चालतंय.
आमच्या तात्यालाही कपडे करून टाकू.
<laughs>
हा, आलं का लक्षात? त्याबरोबर मलाही घेतो. आज बरेच दिवस झाले मी कपडे बदलले नाही.
हा.
मलाही घेतो दोन्ही ड्रेस. हा,
चालते.
चालतंय.
जावा ना मग.
हा.
हा, आणि चला मग आपण लागू तयारीला.
हा.
अशा जाऊ लगेच कपडे बिपडे खरेदी करू आणि आजच्या आजच बार उडून टाकू तिकडंच.
हा,
बरं बरं, चालेल मग.
आणि चला निघू.
चालतंय ना लगेच. चल चल चल.
हा, या बाहेर राहू दे इथंच.